राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार संभाजीराव झेंडे यांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. झेंडे यांनी यापूर्वी तहसीलदार पदावर शासकीय सेवेत अनेक वर्ष काम केल्यामुळे पुरंदर हवेलीचा विकास करण्यासाठी सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांना संधी मिळावी अशी इच्छा तमाम नागरिकांनी व्यक्त केली आहे. रस्ते, पाणी आणि कचरा या मतदारसंघातील मुख्य समस्या आहेत, ज्यावर आतापर्यंत कोणत्याही आमदारांनी काम केले नाही. त्यामुळे संभाजीराव झेंडे यांना येत्या विधानसभेत आमदार म्हणून संधी देऊ असे प्रतिपादन महिलांनी केले.
विधानसभेची निवडणूक निवडणूक आता चालू आहे, निवडणुकीचा वार आता सुरू आहे, तर काय म्हणताय, को कोणाचा इथं प्रचार चांगला आहे आणि अ, कोणाला मतदान देणार आहे?
घड्याळाचाच प्रचार चांगला आहे, चालू आहे. परंतु काय झाले, जरा रस्त्याची सोय वगैरे नाही आहे. लेडीज लोक सगळे म्हणतात आम्हाला रस्ता पाहिजे आणि पाण्याची सोय झाली पाहिजे.
यापूर्वीच्या आमदारांनी केलं नाही का?
सध्या थोडेफार रस्ते झालेत, थोडेफार राहिलेत.
तुमचं मत कोणाला?
घड्याळ.
घड्याळ म्हणजे कोणाला?
संभाजी झेंडे.
त्यांनाच का मत देणार?
ते सुविधा वगैरे केल्या ना तर लोक त्यांनाच मत देणार. आणि लाडक्या बहिणींना दिल्यामुळे लाडक्या बहिणी खुश आहेत अगदी. दिवसभर उपाशीच फिरतात बिनकामाच्या. <laughs> मग बहिणींचं मत पडल्यावर तेच निवडून येणार ना.
लाडकी बहीण योजना आहे म्हणून त्यांना मत देणार.
तसं नाही, पण बायका खुश आहेत ना, त्याच्यामुळं मत त्यांनाच पडणार.
काय नमस्कार, आपण पाहताय star maharashtra news. पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये आज आपण आलो संकेत विहार या ठिकाणी. तर जाणून घेऊया मावशी, काय सांगाल, कोण मनातला उमेदवार आहे तुमच्या?
संभाजी झेंडे.
का बरं?
आतापर्यंत मी खूप जणांना संधी दिली, पण त्यातले एकही आमचे स- कामं केलेले नाहीत. ना रस्ते केले ना पाण्याचे, फक्त नळाचे म्हणले की आम्ही नळ देऊ. आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा केली, त्यांना निवडून दिलं, पण आतापर्यंत काय नळाचं कनेक्शन कुणीही दिलं नाही. आता आमची अशी अपेक्षा आहे की संभाजी झेंड्यांना द्यावा निवडून आणि त्यांनी आमची इच्छा पूर्ण करावा, नळ नळ द्यावा, रोड करावा, एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे. म्हणून आम्ही संभाजी झेंड्यांना नवीन उमेदवार म्हणून निवड करतो त्यांची.
Pooja Patil, star Maharashtra news, Pune.